नमस्कार शुभम भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. झालं की जेवण वगैरे?
नाही माहित नाही का आकी आकीचा मम्मल काय आहे? आकी आकी कोल आता अजून.
जेवण झालं आहे ताई. ओके. नमस्कार मनोज भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात तुम्ही? नमस्कार सागर भाऊ, नमस्कार. Like done, thank you Manoj भाऊ. कसे आहात? भरपूर दिवसांनी आले लाईव्हला. वेळ देवाचं, नाद भक्तीचं. मनोज भाऊ कसे आहात? झालं का जेवण वगैरे? लाईक करा पटापट सगळ्यांनी लाईव्हला.
आ हम्म.
काय लागलं?
नक्की.
ओळखलं वाटतं. हो ओळखलं. तुम्हाला कसं विसरणार हो मनोज भाऊ? <laughs> मी माझ्या भावंडांना विसरत नाही. तुमच्या आशीर्वादाने बरा आहे. आमच्यावर पण तुमचा आशीर्वाद असू द्या असंच भावांनो. विसरू नका बहिणीला. कशा आहेत बाकी? काय बोलताय? झालं का जेवण वगैरे? लाईक करा पटापट. नक्की व्हिडिओ पण बघा आमचे. व्हिडिओ ते कमेंट करा सगळ्यांनी. विसरू नका कोणी बहिणीला.
हम्म. हम्म. हम्म.
शांत पड ना.
नाही फोन पाहिजे फक्त हम्म.
थांब आता पप्पा येतोय. तर केले ना पप्पाला फोन मी. माझं जेवण झालं, तुमचं नाही झालंय अजून.
नाही.
बाबूला बरं नाहीये, त्याला दवाखान्याला घेऊन जायचंय. त्यांचा पप्पाचा वाट बघते मी. आता ते येतील मग त्याला दवाखान्यात घेऊन जाणार आहे. मी बोलले तोपर्यंत थोडा लाईव्हला बसते.
नाही नाही बघ कशाला बसत. मम्मी नाही बघ कशाला. हम्म.
लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. बाकी काय म्हणताय मनोज भाऊ? सागर भाऊ कुठे गेले? शुभम भाऊ बोला.
दाजी कुठे आहेत? कामावर गेलेत ते, आता येतात आहे घरी. कॉल केलेली त्यांना, आता येत आहेत घरी. झिरो झाले व्ह्यू. व्ह्यू भरपूर कमी झाले आमच्या लाईव्हला. ओके ओके बाय, धन्यवाद मनापासून मनोज भाऊ लावल्याबद्दल. लाईव्हला पण लाईक करा मनोज भाऊ, लाईव्हला लाईक करून जा. <laughs> एकच लाईक झालेलं आहे.
सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर कोणी लाईव्हवरती.
आमचं चॅनल डी राजा बताचा.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab live वरती. प्लीज लाईव्हवर कमेंट करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. नक्की बघा आमचे व्हिडिओ सगळ्यांनी. Nitesh Parab चॅनलचे नक्की व्हिडिओ बघा सगळ्यांनी. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे तर नक्की बघा. सागर भाऊ, शुभम भाऊ गेले का? नमस्कार नमस्कार अश्विनी ते नमस्कार. Shri Swami Samarth. Like done, thank you. झाले का जेवण? नाही झाले जेवण अजून. स्वयंपाक झालाय पण जेवलो नाही अजून, जेवायचं आहे. तुमचं झालं का जेवण?
मम्मी, माझं बत्ती तिथे आहे ना.
हां येणार आहे. तुमचं झालं का जेवण अशुताई?
हो ताई, झाले जेवण. ओके. भाऊ कामावर गेले वाटते प्लेन उडवायला. <laughs> लाईव्ह अटकते का? माझं नेटवर्क नाही वाटते.
हम्म, पैसे संपला ना.
नाही, नेटवर्क नाही. अ, किती मेहनत घ्यावी लागते हो ताई यूट्यूबवर, तरी यूट्यूब बाबा आपल्याकडे लक्ष नाही देत. दे- देणार देणार ताई. यूट्यूब कोणाला सोडत नाही. यूट्यूब सगळ्यांना पुढे घेऊन जाते. फक्त आपण मेहनत करायचं, मेहनत करत राहायचं आपण. यूट्यूब कधी विसरत नाही आपल्याला. यूट्यूब सगळ्यांना पुढे घेऊन जाते. स्टॉप झाला.
पैसे संपला ना.
नाही रे बाबा.